सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. सत्यशोधक समाज स्थापनेच्या 151 व्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त सत्यशोधकांचे अंतरंग क्रमशः 43. कुंभार धोंडीराम नामदेव, जन्म सुमारे 1838, मृत्यू सुमारे 1905 पूर्वी. सत्यशोधक साहित्यिक कुडगॉलच्या शंकराचार्यांकडून गौरविलेले पंडित धोतीराम नामदेव कुंभार यांचा जन्म सुमारे 1838 सालचा असावा. त्यांचं मूळ गाव सातारा जिल्ह्यातील दहिवडी असून त्यांचे वंशज व्यवसायानिमित्त पुणे येथे वास्तव्यास गेलेले दिसतात. पंडित धोंडीराम आणि धोंडीबा आवजी रोडे यांनी सनातन्यांकडून 1000ची सुपारी घेऊन 1856 साली महात्मा फुले यांच्यावर भ्याड हल्ला केला होता. सुदैवाने या प्रसंगी गुटक्याची लढाई न होता मुख्याची लढाई झाली. या मुद्देसूद चर्चेने पंडित धोंडीराम आणि धोंडीबा आवजी रोडे यांचे मत परिवर्तन झाले. ते महात्मा फुले यांना शरण गेले. येथून पुढे दोघे धोंडीबा फुले यांचे शिष्य होते. सत्यशोधक समाज स्थापन होण्यापूर्वीच्या बैठकांना दर रविवारी धोंडीराम कुंभार आवर्जून उपस्थित राहत असत. शेवटी विचारांती 24 सप्टेंबर 1873 रोजी सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी सत्यशोधक समाजाची स्थापना करण्यात आली. या प्रसंगी धोंडीरामांनी तळी भंडार उचलून सत्यशोधक समाजाचे सभासदत्व स्वीकारले. पुढे कार्तिक महिन्यात ज्योतिरावांनी विना पुरोहित तुळशीचे स्वतः पौरोहित्य केले, लग्न लावले. अशा धार्मिक क्रांतिकारी प्रसंगी धोंडीराम आवर्जून उपस्थित होते. सत्यशोधक समाजाच्या आरंभीच्या 1874 ते 76 अहवालावरून असे लक्षात येते की धूर्ताच्या चकव्यात गुरफटलेल्या बहुजन समाजास शिरस्ती करून पंडित धोंडीरामांनी अनेक पदे रचून व गाऊन बहुजनांचं प्रबोधन केलं. सत्यशोधक पंढरीनाथ आबाजी चव्हाण, कृष्णराव भालेकर, नारायण रामजी पांढरे आदींसमवेत त्यांनी सत्यशोधक समाजाचा प्रचार प्रसार केला. 13 नोव्हेंबर 1875 रोजी प्रिन्स ऑफ वेल्स यांनी पुणे शहरास भेट दिली. युवराजांच्या आगमनाप्रसंगी पंडित धोंडीरामांनी कृष्णराव भालेकरांसमवेत स्वागतपर सत्यशोधकी पदे गायली. इसवी सन 1872ला ज्योतिरावांचा गुलामगिरी नावाचा स्फोटक क्रांतिकारी संच प्रसिद्ध झाला. ज्योतिराव आणि धोंडीबा यांच्या संवादवजा बाजातून सनातनी धार्मिक गुलामगिरी अव्हेरण्याचे आवाहन जनसामान्यांना ज्योतिरावांनी या ग्रंथात केलं. या ग्रंथात ज्योतिरावांव्यतिरिक्त धोंडीबा ही व्यक्तिरेखा आहे. ही व्यक्तिरेखा बहुधा धोंडीराम नामदेव कुंभारांची असावी असं वाटतं. इसवी सन 1883 ते 84च्या सुमारास जुन्नर ओतूर ग्रामीण पट्ट्यात सत्यशोधक चळवळ अतिशय जोमात होती. अशा प्रसंगी आणि पुढेही ज्योतिरावांचे या परिसरात येणे जाणे वाढले. या दौऱ्यात फुले यांच्यासमवेत पंडित धोंडीराम राहत असत. पुढे 28 नोव्हेंबर 1890 रोजी पुणे मुक्कामी ज्योतिरावांची इहलोकाची यात्रा संपली. या दिवशी दुपारनंतर ज्योतिरावांच्या शवाला अग्नी दिल्यावर स्मशानभूमीत श्रद्धांजलीपर शोकसभेत पंडित धोंडीरामांनीही भाषण करून आपल्या जन्मउद्धारक नेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. पुढे 1895 साली कोकणसारख्या दुर्गम भागातील 400 गावात भटकंती करून सत्यशोधक समाजाचा प्रचार आणि प्रसार केला. पूर्वाश्रमीचे नारायणशास्त्री बाळकृष्ण करंदीकर आणि पंडित धोंडीरामांची चर्मचिकित्सेवर दिनांक 12/2/1884 5 तास साधक बाधक चर्चा झाली. या वादविवादातून पंडित धोंडीरामांचे वैचारिक मोठेपण मान्य करून शंकराचार्य यांनी पंडितांना सरसुभेकारी मुख्य कारभारी केले. प्रस्तुत बैठकीनंतर पंडित धोंडीराम यांनी संवादशैलीत वेदाचार वेदातील आचार हा सत्यशोधकी पठडीतला ग्रंथ लिहून वेदातील आचार हे असत्य असल्याचे जोरकसपणे नमूद केले. वेद हे सत्यशोधकांपुढे अपुरे असल्याच्या निष्कर्षापर्यंत श्रीराम आले. वेद प्रामाण्य खूळ असून वेदांचा अभिमान बाळगणे गैर असल्याचं म्हटलं. यज्ञसंस्थेत कसलंही पावित्र्य नसून पूर्णपणे गौडबंगाल असल्याचं पंडितांनी पुढे म्हटलंय. आज ब्राह्मण मांसाहार वर्ज्य मानत असले तरी त्यांचे पूर्वज ऋषीमुनी यज्ञांच्या प्रसंगी विविध प्राण्यांची आहुती देऊन मांसाहार करीत असल्याचं पंडितांनी नमूद केलंय. थोडक्यात वैदिक धर्मातही आपले ब्राह्मणी वर्चस्व कायम राहतं म्हणून उच्चवर्णीयांनी वेदातही लबाड्यांच्या नोंदी केल्या असल्याचं मतही पंडितांनी समारोपात मांडलंय. असा हा वेदाचार पंडित धोंडीराम आणि शिवराम गोपाळ सावंत यांच्या संवादात्मक शैलीतून उतरलाय. या ग्रंथावर महात्मा फुले यांच्या गुलामगिरी ग्रंथाचा प्रभाव जाणवतो. हा ग्रंथ नोव्हेंबर 1896 साली एक सत्यशोधक लक्ष्मणराव गोपाळराव सावंत देसाई, बॉम्बे, चौथी रावपाल जमादार.